तळलेल्या बटाट्याचे पदार्थ खूपच चविष्ट लागतात. असेही दररोज वेगवेगळा नाश्ता बनवण्याचं गृहिणींना टेन्शन असतंच. अशावेळी ही बटाटा स्नॅक्सची रेसिपी करणं तेवढंच सोपं आहे. बटाटा स्नॅक्स खायला चवदार तर आहेतच, परंतु अत्यंत कमी साहित्यातही होतात.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. बटाटा स्नॅक्स बनवण्यासाठी आपण इथे चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. ते आता आपण मॅश करणार आहोत. त्यात आपण आता भरपूर कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर आपण निवडून धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे, कापून घेतलेली आहे. पाव चमचा आपण धने पावडर टाकणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा ओवा आपण हातावर क्रश करून टाकणार आहोत. पाव इंच आल्याचा तुकडा आपण ठेचून घेतलेला आहे. तसेच दोन मध्यम आकाराच्या हिरव्या मिरच्या त्याही आपण ठेचून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्याची पेस्ट करून सुद्धा टाकू शकता. पाव चमचा काळी मिरी पावडर टाकायची आहे. ही आपण जाडसरच घेतलेली आहे. अर्धा कप आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. ते बाइंडिंगसाठी आपण टाकत आहोत. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे.
आपण मिश्रणाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तो हाताला चिकटू नये म्हणून आपण त्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. आता मिश्रण हातावर थोडं घेऊन त्याचा गोळा बनवायचा आहे आणि तो पोळपाटावर लाटून घ्यायचा आहे. आपल्याला त्याची एक पोळी बनवायची आहे. शक्यतो पोळी चौकोनी बनवा. त्यानंतर त्याला चाकूने त्याचे तुकडे पाडायचे आहेत, चौकोनी तुकडे पाडायचे आहेत. आता हे तुकडे आपण गॅसवर पॅन गरम करून घेऊन त्यात गोडे तेल टाकून त्यामध्ये शॅलो फ्राय करायचे आहेत. गॅस मीडियम टू हाय ठेवून आपण ते तळायचे आहेत.
एका बाजूने सर्व तुकडे तळून झाल्यानंतर आपण त्यांना उलटणार आहोत आणि दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित तळून घेणार आहोत. आपले सर्व तुकडे छान तळून झालेले आहेत. आता आपण त्यांना बाहेर काढूयात. आपले बटाट्याचे स्नॅक्स खायला तयार आहेत. आपण ते चिंच आणि खजुराच्या चटणीबरोबर सर्व करत आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ते सॉसबरोबरही खाऊ शकता. तसं पाहता नुस त्या नुसतेच खायलासुद्धा छान लागतात.
असे हे मस्त मजेदार स्नॅक्स खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.